कमान.
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
दादागिरी नहीं चलेगी.
घुसखोरी नहीं चलेगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
घुसखोरी नहीं चलेगी.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
घुसखोरी नहीं चलेगी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रांतीवीर बिरसा मुंडांचा क्रांतीवीर बिरसा मुंडांचा वीर एकलव्यांचा वीर एकलव्यांचा.
विजय असो. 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 विजय असो.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विजय असो. विजय असो.
आम्ही या ठिकाणी आमचे संपूर्ण आदिवासी बांधव आणि आम्ही या ठिकाणी निवेदन घेऊन आलो. निवेदन घेण्याचा आणि येण्याचा उद्देश हा आहे का ह्या ठिकाणी जे सरकारने आहे तो सरकार वेगवेगळ्या आम अनेक म्हणजे वेगवेगळ्या समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न हा ही सरकार करत आहे. कुठंतरी गॅजेटच्या माध्यमातून याला सवलत द्या, त्याला सवलत द्या, हे धडाका या शासनाने लावलेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, बाबासाहेबांनी जे घटना लिहून ठेवलेले आहे आणि घटनामध्ये जे तरतूद केलेले आहे, आमच्या आदिवासी समाजाला जंगलामध्ये राहणारा हा आदिवासी समाज आहे. जंग जन जंगल जमीन हे आदिवासी समाजाची आहे, आमच्या बापाची जमीन आहे. आमच्या क्रांतीवीरांनी याच्यासाठी लंग रक्त सांडलेलं आहे आणि या क्रांतीवीरांनी रक्त सांडून सुद्धा आज आमच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. आज ह्या लोकांना आमच्या बाबासाहेबांचं नाव घ्यायला यांना लाज वाटते, या ठिकाणी यांना क्रांतीवीर बिरसा मुंडांचं ना नाव घ्यायला लाज वाटते आणि आमच्यामध्ये या ठिकाणी ते घुसखोरी करून आम्हाला सवलती द्या म्हणतात. आज ह्या ठिकाणी आमचा सुद्धा या आदिवासी बांधवांचा विकास झालेला नाही आहे. आजही आमचा आदिवासी बांधव झोपडीमध्ये राहतो आहे, उदरनिर्वाहाचं साधन नाही. आजही त्या ठिकाणी आज समजा कोणत्याही प्रकारे त्यांना संध्या दिवसभर गेलं तर संध्याकाळी दोनशे तीनशे रुपये आणून त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह भागतो आहे. जंगलामध्ये जंगलाचं म मध असो किंवा जंगल जंगलाचा उपज जे आहे उपज आणून जंगल हे गावामध्ये विकून खेड्यापाड्यानं विकून आणि आज आमचा उदरनिर्वाह हे आदिवासी भागवत आहे. आणि जर आज विकासच झाला नाही, सवलतीच मिळालेल्या नाही आहे, तर इतर समाजाला जर याच्यामध्ये जर वाटून दिलं, समाजाला यांना जर सवलती दिल्या तर आमच्या समाजाचं काय होईल? हा शासनाने गांभीर्याने विचार केला पाहिजे. आजही आदिवासी विभागाच्या योजना असेल, न्यूक्लियस बजेट योजना असेल, या योजना आजही आदिवासी समाजामध्ये तळाबळा तळागाळाच्या आमच्या आदिवासी बांधवांपर्यंत त्या योजना पोहोचत नाही आहे.
जो निधी येतो, निधी हा मगर मगरमच्छ लोक जे आहे बसलेले ते निधी सगळं खाऊन टाकताय, गोरगरिबांपर्यंत निधी ते पोहोचू देत नाहीये. आणि आजही आदिवासी विभागामध्ये करोडोचा अब्जोचा भ्रष्टाचार चालू आहे, ते शासनाला दिसत नाही, त्यांना सस्पेंड करत नाही. हे सगळे वरून खालपर्यंत लाईन आहे, लिंक आहे. तरी आम्ही ह्या ठिकाणी एक आव्हान करू इच्छितो का आमच्या आदिवासी समाजामध्ये आम्ही कोणालाही घुसखोरी करू देणार नाही. प्रत्येक वर्षी कोणीतरी उठतं आणि आदिवासी समाज आहे पंचेचाळीसमध्ये एक सुद्धा आम्ही वाढू देणार नाही. हे मी या, या माध्यमातून आपल्या माध्यमातून शासनाला एक आव्हान करतो. आणि जर तरी या शासनाने यांच्या मतासाठी जर यांच्या मतासाठी मत मागण्यासाठी भीक मागण्यासाठी जर यांनी आमच्यामध्ये थो फोड करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही अजिबात सहन करणार नाही आणि महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडू या आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो. आणि कलेक्टर साहेबांनी सुद्धा आमचे निवेदन घ्यावं मी त्यांना सुद्धा विनंती करतो, कारण हे आदिवासी बांधव नेहमी नेहमी कोणाकडे जात नसतो, कलेक्टर असेल किंवा विभागीय आयुक्त असेल. आज कुठेतरी आदिवासी बांधव एवढ्या लांबून आला आणि कलेक्टर साहेबांनी आमचं निवेदन घ्यावं, नाही तर इथंच आम्ही या ठिकाणी घोषणाबाजी करू असं आम्ही आव्हान करतो आणि थांबतो. जय आदिवासी, जय एकलव्य.
नाव काय तुमचं?
माझा अफसर अकबर तडवी.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर.
माध्यमातून त्यांचं म्हणणं आहे की बाबा गॅजेट सापडल्या त्या पद्धतीनं आम्हाला तुम्ही या आदिवासी समाजामध्ये यशमध्ये तरतूद करून दिलेली आहे. कारण हा देश जे आहे, भारत देश जो आहे हा बाबा लागला आणि जर समजा हे गॅजेट कुठंतरी.
संघटनेच्या माध्यमातून असे आहेत की या आमच्या आरक्षणामध्ये कुणीही उठसूट आमच्या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न करताय आणि मागच्या वेळेस धनगर बांधवांनी आमच्या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, यावेळेस आणि बंजारा बांधव आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या प्रकारचा आम्ही त्यांना विरोध म्हणून आम्ही हे निवेदन साहेबांना दे जिल्हाधिकारी साहेबांना देत आहोत.
आता तुमची मागणी मान्य नाही झाली.
जर यावेळेस जर मान्य नाही झाली, आमच्या आरक्षणामध्ये जर कुणाला घुसवण्याचा प्रयत्न केला सरकारने, तर आम्ही आणि राज्यव्यापी आंदोलन छेडणार आहोत. आम्ही राज्यामधले रस्ते बंद करू, रा रेल्वे लाईन उखडून टाकू आणि रस्ते बंद करून आम्ही रस्त्यावर उतरू.
काय नाव तुमचं?
माझं नाव विठ्ठल दादाराव गायकवाड, मी जिल्हा अध्यक्ष एकलव्य आदिवासी संघटना.
काय तुम्ही बोलणार का?
अ, संभाजीनगर शहर अध्यक्ष यांच्या एकलव्य संघटनेच्या वतीने माननीय जिल्हा अधिकारी साहेब यां या- यांना निवेदन याच्यासाठी देण्यात आले की आमच्या समाजामध्ये अ, बंजारा समाज घुसखोरी करून पाहत आहे आणि याच्या पहिले धनगर समाजाने असाच आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, तरी आम्ही आजपर्यंत रस्त्यावरची लढाई लढत आहोत. तरी यापुढे आम्ही असाच विरोध करून आणि कोणत्याही समाजाला आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नये. जर करीत असाल तर आम्ही रस्त्यावर उतरून राज्यभर तीव्र आंदोलन छेडू.
काय नाव तुमचं?
मंजित गायकवाड, एकलव्य संघटना शहर अध्यक्ष.
मीराताई पवार, स- शहर अध्यक्ष संघटनेचे.
हा.
तर मला म्हणायचं, मी एवढ्या महिला घेऊन आणि इथं आले, मला ही वेळ येऊ नाही द्यायला पाहिजे, कारण की मी जर कामाला नाही गेले तर माझे मुलं संध्याकाळी उपाशी राहतात. तर सरकारनं ही वेळ येऊन नाही द्यायला पाहिजे, हीच माझी विनंती.
आज या ठिकाणी
काय मागणी काय आहे तुमची? वेळ येऊ द्यायची नाही.
माझी मागणी हेच आहे का आमच्या आरक्षणात कोणी आले नाही.
आंदोलन या ठिकाणी आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिस मध्ये आम्ही सर्व आदिवासी बांधव आलो आणि आदिवासी.